नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आर आर बी ग्रुप डीचे एक्झाम चालू आहेत आणि डेली जे जे प्रश्न विचारण्यात येत आहेत त्या सर्व प्रश्नांचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर आजच्या तारखेमध्ये किंवा आजच्या या व्हिडिओतून जे काही तीन फेब्रुवारीला तीनही शिफ्टमध्ये जेवढी प्रश्न आपणास मिळालेली आहेत, अशा सर्व प्रश्नांची उजळणी किंवा एक पद्धतीनं कशा पद्धतीचे हे प्रश्न विचारण्यात येत आहेत, या सर्व प्रश्नांचं डिस्कशन आजच्या या व्हिडिओतून करणार आहोत. आणि इथून ज्यांची ज्यांची एक्झाम आहे त्यांना विनंती आहे, सगळे व्हिडिओ पाहून घ्या. जर तुमच्याकडं वेळ नसेल तर पी डी एफ माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता, ज्या की पेड आहेत, बट परवडेल अशी फी आहे. आणि हे का घ्या म्हणतोय की खूप सारे प्रश्न या पी डी एफमधून रिपीट रिपीट होत आहेत, त्यामुळं हे सगळे व्हिडिओ पाहून घ्या काळजीपूर्वक जमलं तर. तर पाहूयात पहिला प्रश्न. आणि दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्या एक्झाम चालू आहेत आणि ज्यांची कुणाची इच्छा आहे दोन हजार सव्वीससाठी प्रिपरेशन करायची, तर आर आर बी ग्रुप डीची बॅच या ठिकाणी चालू झालेली आहे. ज्यांनी कोणी जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. खाली नंबर आहे, सगळं स्टडी मटेरियल वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जाणार आहे. सो याच्यामध्ये पहिला प्रश्न की लॉरियस दोन हजार पंचवीसमध्ये action sport person of the year कोणाला मिळाला? तर टॉम पिडकॉक यांना मिळाला, ते यू केचे वगैरे आहेत. परत sport person with the disability लॉरियसचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर जियांग युऑन. हा जो काही प्रश्न आहे तो डिसेंबरमध्ये आलेला होता, हे आपण पाहिले आणि आजसुद्धा त्या ठिकाणी विचारला आहे. परत स्पोर्ट्स फॉर गुड पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या संस्थेला मिळाला? तर किक फॉर लाईफ याला मिळालेला आहे. सगळे करंट अफेअरचे, त्याच्याशी रिलेटेड काही प्रश्न आहेत, त्याच्यामुळं व्यवस्थित पाहून घ्या. तर लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट अवॉर्डची घोषणा कोणत्या तारखेला झाली? तर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला. परत लॉरियस फाउंडेशन ही कुठल्या प्रकारची संस्था आहे? तर ती धर्मार्थ नावाची संस्था, एक पद्धतीनं चॅरिटेबल ट्रस्ट ते आहे, ओके, इन्स्टिट्यूशन वगैरे. त्यानंतर ब्रिक्स दोन हजार पंचवीस कोणत्या देशाच्या सहकार्यावर भर दिला? तर ग्लोबल साऊथ या याच्यावर जे आहे ते भर दिलेलं आहे. परत या सतराव्या ब्रिक्स परिषदेचं यजमान शहर रिओ डी जानेरो हे होतं. आणि परत परत सांगतोय, दोन हजार सव्वीससाठी जे जे प्रिपरेशन करत असतील तर आर आर बी ग्रुप डीचे जे काही पेपर झाले ते सर्व पेपर कुठूनही कलेक्ट करा, अथवा जमलं तर सगळे व्हिडिओ पाहून घ्या. यूट्यूबला मी बरेच विश्लेषण केलेले आहेत. आणि राहिला प्रश्न सामान्य विज्ञान, सामान्य ज्ञानाचा एक ठोकळा आमच्या टीमनं बनवला आहे. त्यानंतर जी के, मॅथ, रिझनिंग यावर सुद्धा आहेत पी वाय क्यू वगैरे, ते अजून काढणं चालू आहे. सो जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर जॉईन करून घ्या बॅच वगैरे. परत मनू भाकरला मिळालेला खेलरत्न हा भारताच्या कितव्या क्रमांकाचा क्रीडा सन्मान आहे? तर पहिल्या क्रमांकाचा हा क्रीडा सन्मान आहे खेलरत्न, लक्षात ठेवा. परत मनू भाकरची वै वैयक्तिक पदकश्रेणी कोणती होती? तर दहा मीटर एअर रायफल त्यांची ते आहे.
याच्यामध्ये हरमनप्रीत सिंह हे कोणत्या संघाचे कर्णधार आहेत? तर भारतीय पुरुष हॉकी यांचे ते कर्णधार आहेत. परत शतरंज या खेळात दोन हजार पंचवीसचा खेलरत्न पुरस्कार डी गुकेश यांना मिळाला. परत डॉक्टर अनिल भारद्वाज यांनी कोणत्या महत्त्वाच्या मोहिमांत सक्रिय भूमिका बजावली? तर चंद्रकांत आणि सॉरी चंद्रयान आणि मंगळयान याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका ब बजावलेली आहे. परत विक्रम साराभाई मेडल दोन हजार चोवीस कोणत्या परिषदेत प्रदान करण्यात आलं? तर पंचेचाळीसवी कोस्पर वैज्ञानिक असेंब्लीमध्ये. याच्यामध्ये कोस्परचा पूर्ण विस्तार Committee of on Space Research हे त्याचं आहे. राजस्थानच्या नमोवन पार्कमध्ये कशावर भर देण्यात आला? तर स्थानिक हरियाली आणि स्वच्छ हवा याच्यावर त्या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये नमो जैवविविधता पार्क कोणत्या बांधाच्या जवळ आहे? तर प्रताप बांध, अलवर या ठिकाणी ते आहे. सतरावा असा होता की कीर्तिदा ब्रह्मभट यांना कोणत्या भाषेसाठी बालसाहित्य पुरस्कार मिळाला? तर गुजराती भाषेसाठी मिळालेला आहे. त्याच्यानंतर सुशील शुक्ला यांनी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या प्रकारच्या साहित्यात साठी पुरस्कार वगैरे जिंकला? तर लघुकथेसाठी. परत दक्षिण भारतीय मिथक या विषयावर बालसाहित्य पुरस्कार नितीन कुशालपा यांना मिळाला आहे. परत चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कुठल्या जिल्ह्यात झाला आहे? तर मध्य प्रदेशमध्ये अलीराजपूत सॉरी अलीराजपूर या ठिकाणी झालेला आहे. परत आझाद यांचे गाव भाबरा आता कोणत्या नावानं ओळखलं जातं? तर आझादनगर, तेच त्यांचं चंद्रशेखर आझाद यांचा जन्म. त्यानंतर आझाद शहीद झाले तो अल्फ्रेड पार्क आता कोणत्या शहरात आहे? तर प्रयागराज, जुनं नाव होतं अलाहाबाद. खेलो इंडिया बजेट दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत काय झालं? तर लक्षात ठेवा, वाढ करण्यात आलेली आहे. हा खेलो इंडियाचा बजेट या ठिकाणी जो काही सादर वगैरे झाला आहे त्या पद्धतीनं थोडं लक्षात ठेवा. परत काही विज्ञानाचे प्रश्न, शक्ती आणि काळ यांचा गुणाकार म्हणजे कार्य असतं. परत विज्ञान विज्ञानात पॉवर, त्यानंतर वॅट वगैरे वर्क ना, ओके सॉरी. तर शक्ती आणि कार्य यांचा संबंध कसा असतो? तर थेट प्रमाण त्या ठिकाणी असतं. परत एखादी वस्तू विराम अवस्थेमधून पडते तेव्हा सुरुवातीचा संवेग काय असतो? तर तो शून्य असतो. परत गुरुत्वाकर्षणामुळे गुरुत्वाकर्षणामुळे खाली पडणाऱ्या वस्तूचा वेगात काय बदल होतो? तर तो वेग सतत वाढतो. ओके, खाली पडणाऱ्या बरं. परत श्रीलंकेत डिटवा चक्रीवादळ कोणत्या महिन्यात आलं होतं? तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. परत डिटवा लॅगून कोणत्या बेटावर स्थित आहे? तर सुकोटा द्वीप.
एम एन या ठिकाणी आहे. याच्यानंतर मोन्था वादळाने भारताचे कोणते राज्य सर्वाधिक प्रभावित झालं? तर आंध्र प्रदेश. त्यासोबत सिंगार वादळाचा प्रभाव प्रामुख्याने इंडोनेशिया आणि मलेशिया या देशात झाला आहे. परत फेंगल वादळ, हे सगळे रिलेटेड क्वेश्चन आहेत, जमलं तर नोट डाऊन करून घ्या. हे बहुतेक आले असतील, बट हेही लक्षात ठेवा. परत ओ एच मायनस आयनचं वाढतं प्रमाण द्रावणाला काय बनवतं? अम्लारी त्या ठिकाणी बनवत असतं. परत जर पी एचचं सातपेक्षा मूल्य कमी असेल तर द्रावण काय असतं? तर ॲसिडिक वगैरे ते असतं. परत ओ एच ऋण आणि एच धन एकत्र आल्यावर काय तयार होतं? तर काय तयार होतं? पाणी त्या ठिकाणी तयार होतं, कारण का इथं एच टू ओ तयार होतं ना. ओके, लक्ष ठेवा. परत पी एल एफ एसचा पूर्ण विस्तार तर पेरियोडिक लेबर फोर्स सर्वे वगैरे आहे. सदतीसावा, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये बेरोजगारीचा दर पाच पॉईंट एक टक्के वगैरे होता, सॉरी पाच टक्के एक पॉईंट वगैरे. त्यानंतर मे दोन हजार पंचवीसमध्ये बेरोजगारीच्या दरात किती टक्क्यांनी वाढ झाली? तर शून्य पॉईंट पाच किंवा जर समजा विचारलं शून्य पॉईंट पाच सहा वगैरे तो झाला आहे. म्हणजे अगोदर किती होता? पाच टक्के एक पॉईंट, आता नंतर किती झाला आहे? पाच टक्के सहा पॉईंट वगैरे. परत डबल डिस्प्लेसमेंट प्रक्रियेत काय घडतं? तर आयनांचे जे काही आहे ते अदलाबदल होते, एक्सचेंज ऑफ आयन त्या ठिकाणी होतात. परत N A two S O four plus B A C L two या अभिक्रियेत बी ए एस ओ फोरचा रंग कसा असतो? तर पांढरा अवक्षेप त्या ठिकाणी दिसून येतो. सोडियम क्लोराईड हे कोणत्या अभिक्रियेचं उत्पादन आहे? तर ते द्विविस्थापन, ज्याला आपण डबल डिस्प्लेसमेंट वगैरे म्हणतो, त्या पद्धतीचं हे उदाहरण आहे किंवा याच्यामधून ते घडून येतं. परत फॅलोपियन ट्यूबला दुसरं कोणता तांत्रिक शब्द आहे? तर ओविडक्ट त्या ठिकाणी म्हणतात. फॅलोपियन ट्यूब हा एक मानवी प्रजनन संस्थेचा भाग आहे. परत मानवी शरीरातील अंडी कुठे तयार होतात? अंडाशयात. वॉटर हे मिश्रण आहे की संयुग? संयुग आहे, लक्षात ठेवा, सोपे प्रश्न आहेत. परत हायड्रोजन हे कशाचं उदाहरण आहे? तर समपरमाणू रेणू त्याच्यामध्ये असतात. परत आयसोबारमध्ये कोणती संख्या समान असते? तर जी काही वस्तुमान संख्या, ज्याला आपण मास नंबर म्हणतो, ते त्या ठिकाणी समान असतात. परत आयसोबारमध्ये काय भिन्न असते? तर ॲटॉमिक नंबर, अनुक्रमांक जो काही असतो ना तो वेगळा असतो. आयसोटोप्स, हे बघा, हे तीनही प्रश्न कुठल्या तरी शिफ्टला आलेत, पण एका शिफ्टला न येता वेगवेगळ्या शिफ्टला आलेले आहेत, म्हणजे अगोदर बरं. परत कार्बन बारा आणि कार्बन चौदा ही कशाची उदाहरणं आहेत? तर ती आयसोटोप्सची उदाहरणं आहेत, म्हणजे समस्थानिके. परत याच्यामध्ये आयसोटोनमध्ये कशाची संख्या समान? न्यूट्रॉन्सची. त्यासोबत वस्तू अनंतवर असताना उत्तल लेन्समध्ये प्रतिमा कुठे तयार होते? तर मुख्य फोकस एफ टूवर त्या ठिकाणी तयार होते.
याच्यामध्ये त्रेपन्नावा, लेन्समध्ये तयार झालेली प्रतिमा पॉईंट साईज कधी असते? तर जेव्हा वस्तू अनंत अंतरावर असते तशी. हायड्रोजनच्या कोणत्या समस्थानिकात एकही न्यूट्रॉन नसतो? तर प्रोटियमच्या नसतो. परत ड्युटेरियममध्ये किती न्यूट्रॉन्स असतात? तर एक असतो. ट्रिटेनियममध्ये दोन असतात. परत याच्यामध्ये इरिडियम हे कोणत्या धातूच्या समूहाचं आहे? तर प्लॅटिनियम समूह. लक्षात ठेवा, यातले खूप सारे प्रश्न रिपीट झालेत आणि काही असे प्रश्न आहेत की त्याच्याशी रिलेटेड होतात. त्यामुळं काही आलेले प्रश्न, परत रिपीट झालेले प्रश्न, त्यानंतर येतील असे एक्सपेक्टेड प्रश्न, अशा पद्धतीनं सर्व प्रश्नांचा संच प्रत्येक व्हिडिओत मी देत आहे. सो काळजीपूर्वक पहा. परत आर बी आयनं फिनो बँकला कोणत्या कारणास्तव दंड लावला? तर परवाना निर्देशाचं उल्लंघन केलेलं होतं म्हणून. परत आर बी आयचा फिनो बँकवरील दंड किती लाखाचा होता? एकोणतीस पॉईंट सहा लाखाचा. त्यासोबत नारा लोकेश यांची सत्या नडेलासोबत कोणत्या दिवशी बैठक वगैरे झाली? एवढं सहसा तरी कुठल्या स्पेसिफिक डेटवर येत नाही, पण लक्षात ठेवा. हे कुठल्या राज्याचे मंत्री? आंध्र प्रदेशचे आहेत. परत भेटीचा मुख्य उद्देश तर आंध्र प्रदेशला टेक्नॉलॉजी हब बनवले बनविणे वगैरे उद्देश होता. परत अफगाण महिला खेळाडूंना सुरक्षा देणारी प्रमुख संस्था आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती I O C. रक्तातील कोणत्या पेशींना एरिथ्रोसाइट्स म्हणतात? तर ज्या रक्तामध्ये आर बी सी असतात, जे हिमोग्लोबिनचं वहन करतात, त्यांना त्या ठिकाणी इरिथ्रोसाइट म्हणतात. परत हिमोग्लोबिन हे कोणत्या प्रकारचं पोषक तत्व आहे? तर लोहयुक्त प्रथिनं आहे ते. त्यानंतर चार पिकांचा प्राथमिक फायदा काय असतो? तर पशु आहारासाठी हिरवा चारा, हा बहुतेक तरी सोपा आहे. परत मानवी मूत्रपिंडात रक्ताच्या गाळणीसाठी उच्च दाब कुठे निर्माण होतो? तर ग्लो ग्लोमेरियस, ओके, या ठिकाणी ते गाळण वगैरे करतात. परत नेफ्रॉन हे कोणत्या अवयवाचे? मूत्रपिंड किंवा किडनीचे हे घटक आहेत. श्रेणी जोडणीत म्हणजे सिरीज कनेक्शन कोणत्या गोष्टीचं मूल्य बदलत नाही? तर विद्युत धारेचं त्या ठिकाणी बदलत नाही. परत ओहमच्या नियमानुसार V is equals to I into R, म्हणजेच रोध वाढवल्यास व्होल्टेजवर काय परिणाम होतो? तर व्होल्टेज विभागलं जातं, म्हणजे कमी कमी त्या ठिकाणी होतं. त्यानंतर याच्यामध्ये श्रेणी जोडणीत एकूण रोध काय होतो? तर नेहमी वाढतो. परत कॉप थर्टी परिषद कोणत्या शहरात झाली? बेलेम, जे की ब्राझील या देशामध्ये आहे. एक पॉईंट तीन ट्रिलियन हवामान वित्त विभागाने वगैरे किंवा वित्त कोणत्या वर्षापर्यंत उभारण्याचं लक्ष आहे? तर दोन हजार पंचवीस. त्यासोबत कॉप थर्टी परिषद कोणत्या महिन्यात पार पडली? तर नोव्हेंबरमध्ये. म्हणजे स्पेशली करून करंट अफेअर जर करायचं असेल तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचं करा, जमलं तर सगळं करा दोन हजार पंचवीसचं. परत उदास उदासीनीकरण अभिक्रियेत, न्यूट्रलायझेशन अभिक्रियेत म्हणा, मुख्य उत्पादने कुठली? लवण आणि पाणी वगैरे असतं. परत क्षार आणि आम्ल किंवा बेस अँड ॲसिड यांच्या क्रियेला उदासीनीकरण म्हणतात. ओके.
परत दोन हजार पंचवीसमध्ये चंद्रशेखर आझाद यांची किती पुण्यतिथी साजरी झाली? तर चौऱ्याण्णवी झालेली आहे. परत इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचं यजमान कोणत्या ठिकाणी होतं? तर भारत मंडपम, प्रगती मैदान, दिल्ली या ठिकाणी होतं. त्यानंतर इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचं कोणत्या तंत्रावर भर दिलं? तर ए I, six G आणि क्वांटम वगैरे याच्यावर त्यांनी दिलेलं आहे. परत इंडिया मोबाईल काँग्रेसचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. परत I M C दोन हजार पंचवीसच्या आयोजनात कोणाचं सहकार्य होतं? तर दूरसंचार विभाग आणि सी ओ ए आयचं त्या ठिकाणी होतं. परत फ्युचर is now ही कोणत्या कार्यक्रमाची थीम होती? India Mobile Congress, okay, I M C तेच आहे बरं. परत चार किलो वस्तूचा वेग आठ मीटर पर सेकंद करण्यासाठी किती न्यूटन बल लागेल? तर बारा न्यूटन बल त्या ठिकाणी लागेल. ओके. परत न्यूटनच्या गतीचा दुसरा नियम कोणत्या सूत्राने दर्शवला जातो? F is equals to M into A. त्यानंतर पहिलं समीकरण V is equals to U plus at वगैरे ए टी वगैरे. त्यानंतर बारा न्यूटन बलाचं उदाहरण सोडवताना त्वरण वेग किती आलं? तर तीन, एक मिनटं, त्वरण ॲक्सेलरेशन वगैरे. ओके. परत एक समान वृत्तीय गतीमध्ये काय स्थिर असतं? चाल त्या ठिकाणी समान असतं. यासोबत फिरणाऱ्या छताचा पंखा एक समान वृत्तीय गती त्याच्यामध्ये असते. परत इलेक्ट्रिक जनरेटर कशावर आधारित आहे? तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनवर. परत एम एस एम ई धोरणांच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार मंत्रालय कुठलं? तर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग. परत लॉरियस अवॉर्ड्सचं मुख्य कार्यालय कोणत्या देशात आहे? तर युनायटेड किंगडममध्ये आहे. सो अशा पद्धतीनं हे काही शंभर प्रश्न आहेत. बाकी याच्याशी निगडीत जी काही पी डी एफ जर दुसरी भेटली किंवा दुसरे प्रश्न मिळाले तर मी टेलिग्रामला अपलोड करून देईन. सो काळजी नका करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. जेवढं आवश्यक होईल तेवढं मराठीमध्ये मी तुम्हाला या परीक्षेसाठी उपलब्ध स्टडी मटेरियल करून देणार आहे. सो बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईक वगैरे करून द्या. बाकी पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.